नमस्कार, मी गायत्री गव्हाणे. News line मराठीच्या ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण ह्या कार्यक्रमात निवडणुकीस इच्छुक असलेले उमेदवार राकेश मुथा यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. राकेशजी, आपण माजी शिक्षण मंडळ सदस्य, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे माजी अध्यक्ष, अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय असलेले, अनेक निवडणुका लढविण्याचा अनुभव आपल्या गाठीशी आहे.
नमस्कार.
तर आता तुम्ही कोणत्या प्रभागातून निवडणुकीस लढविण्यास इच्छुक आहात?
तर येणाऱ्या निवडणुकामध्ये मी प्रभाग क्रमांक नऊ, म्हणजे जो स्टार्ट होतो आपल्या अ, अ, रहेजा कॉम्प्लेक्सपासून काळी मस्जिदपर्यंत आणि तिकडनं रामबागेत एवढा बेल्ट आहे. आणि kalyan शहराचा सर्वात मेन स्पॉट म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ, जो शहराला अ, म्हणजे शहरात येणारे येण्या जाण्याचे ट्रेन आहेत, बस स्टॉप आहेत, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ह्या प्रभागामध्ये आहेत. आणि अडचण म्हणजे सर्वात जास्त अडचणी पण ह्या प्रभागामध्येच आहेत. आत्तापर्यंत तिथे हॉकर्सची जी समस्या आहे ती पण या वॉर्डातच आहे आणि ह्या समस्यावरती कोणी आजपर्यंत त्यावरती उपाय काढू शकला नाही. त्याचबरोबर स्टेशनला येणारा जाणारा जो रस्ता आहे तिथे ट्रॅफिक जाम होतोय, त्या ट्रॅफिकची सोल्युशन अजून काही करू शकले नाही हे लोक. त्याचबरोबर आग्रा रोड जो आहे, म्हणजे जो कनेक्टिंग आहे kalyan Bhiwandi road, तिथे पण ट्रॅफिकने हाल बेहाल होतात लोकांचे. लोकांना वेळेवर शाळेत जाता येत नाही, लोकांना वेळेवर स्टेशनला पोचता येत नाही आणि अजून बऱ्याचशा समस्या आहेत आणि ह्या सगळ्या ह्या वॉर्डच्या रिलेटेडच आहेत. त्याचबरोबर मेन म्हणजे ह्या वॉर्डात एक नाला आहे, म्हणजे तो नाला बायपास होतोय. त्या नाल्यावरती माझं असं मत आहे की तिथे स्लॅब टाकून लोक फेरीवाल्यांना तिकडे अकोमोडेट केलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या म्हणजे जो रस्त्यावर बसून त्यांना त्यांच्यामुळे लोकांनाही त्रास होतो आणि त्यांना पण धंदा करायला स- संधी भेटत नाही किंवा त्यांना पण काम करायला संधी भेटत नाही. पण नाल्यावर जर स्लॅब टाकला तर त्यांना पण तिथे बसून धंदा करता येईल, लोकांना येण्या जाण्यासाठी तो पण रस्ता पण इझी होऊन जाईल आणि वाहतुकीचा प्रश्न पण सो- सोडवता येईल आपल्याला.
भाजपमध्ये अनेक जण ह्या पक्षासाठी निवडणुकीसाठी उभे आहेत, तर पक्षांनी तुमचाच का विचार करावा?
पक्षांनी माझा विचार करावा कारण मला असं वाटतंय की जे बाकीचे सदस्य आहेत ते पण चांगले आहेत, त्यात काय दुमत नाही, पण त्यांच्यापेक्षा चांगलं मी करून दाखवू शकतो. आणि कारण की मी शिक्षण मंडळमध्ये पण सदस्य होतो, त्यावेळेस पण मी बरेचसे प्रकरण प्रकरण उघडकीस आणलेले आहेत आणलेले आहेत. मग मला असं वाटतं की मला जर संधी दिली तर नक्कीच मी या संधीचं अ, इथे राहणाऱ्या नागरिकांसाठी चांगलं सोल्युशन काढू शकतो.
महायुती झाली तर आपल्याला खरंच संधी मिळेल का?
मला खात्री आहे की मला संधी मिळाली पाहिजे, कारण मी मागच्या वेळेस पण निवडणुकात लढलो होतो आणि यंदा मला मिळतील अशी मला खात्री आहे.
तुमच्या मतदारांनी तुमच्यावरती का विश्वास दाखवावा?
मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवावा कारण आतापर्यंत जेवढ्या लोकांना संधी दिली आहे त्यांनी आतापर्यंत ह्या वॉर्डासाठी काही करू शकलेले नाही असं मला वाटतंय. कारण इथे मेन जो स्टेशन आहे आज पण तीच अवस्था आहे स्टेशनच्या आजूबाजूच्या एरियामध्ये. त्याचबरोबर आग्रा रोडला इथे एक सहजानंद चौक म्हणून चौक आहे आपल्याकडे, त्या चौकात देखील आज आत्तापर्यंत ट्रॅफिक जाम होतोय आणि त्या ट्रॅफिकने किती लोकांना त्रास होतोय, त्यावरती आत्तापर्यंत कोणी तिथे सोल्युशन काढू शकला नाही आहे. आणि मागे जे मल्हारनगर आहे आणि इतर मागे जे आहेत चाली वगैरे, तिथे पण राहणाऱ्या लोकांना जे बेसिक सुविधा मिळायला पाहिजेत, येण्या जाण्याचे रस्ता बरोबर नाही आहे, तिथे पाणी भरतोय पावसाळ्यात, तिथे चोकअप वगैरे असतो, या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि मला असं वाटतं की जर मला संधी दिली तर शंभर टक्के मी ह्या सगळ्या गोष्टींपासून जो त्रास होतो लोकांना त्याच्यामुळे सोल्युशन काढून देईन.
ह्या परिसरात पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, तर ती तुम्ही कसे सोडवू शकाल?
आपल्याकडे इतर भागांपेक्षा ह्या वॉर्डात आणि किंवा ह्या परिसरामध्ये पाण्याची समस्या कमी आहे. आणि त्यासाठी आपण जी आता काय झालंय की ॲक्च्युली जेवढे जेवढे टॉवर उभे राहिलेत त्यांनी सगळ्यांनी कॉर्पोरेशननी काही लोकांच्या म्हणजे बिल्डरच्या फेवरसाठी त्यांनी पाईपलाईन जोडून दिलेलं आहे.
हं.
मग आपण त्या सगळ्या लिगलाइज करू, पाईपलाईन जरा आता जी छोटी आहे ती मोठी टाकून त्यांना पाणीसाठी ते इझी कसं करतील ते बघू आपण.
मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना मी असं सांगेन की भाई म्हणजे केंद्रात भाजपची सरकार आहे, राज्यात भाजपची सरकार आहे आणि आमचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब त्यांनी kalyan शहराच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेली आहेत आणि भरपूर कामं त्यांनी करून घेतलेले आहेत.
हं.
तर जर आम्हाला संधी दिली आणि इथे जर महापालिकेत भाजपचा महापौर आला तर मला शंभर टक्के खात्री आहे की इथे आपण शहराचा विकास जो आत्तापर्यंत झालेला नाही आहे, कारण सत्ता आमच्या हातात नव्हतीच, भाजपच्या हातात नव्हतीच, पण आता जर भाजपला संधी दिली तर शंभर टक्के मला खात्री आहे की जो kalyan शहर स्मार्ट सिटीच्या नावाने ओळखलाच, स्मार्ट सिटी आपण जी पदवी दिली आहे ती अजून झालेली नाही, पण मला खात्री आहे की जर भाजपला संधी दिली तर शंभर टक्के kalyan शहराला स्मार्ट सिटी म्हणून ओळख जी दिली आहे ती शंभर टक्के खरी ठरेल.
हं. हं. तर आपण आता राकेश मुथा यांच्याशी गप्पा मारल्या आहेत. तर आता नवीन कार्यक्रमात भेटूयात. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे सेफ आणि ह्या का ह्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.